आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती संभाजीनगर आयुक्तालय महामोर्चा, कारण की तिथे दिव्यांगांच्या विविध मागण्या मान्य न होत नसल्यामुळे तिथे विविध मागण्या तेच आज आपण बघणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथं, चलो छत्रपती संभाजीनगर. आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली दिव्यांगांच्या विविध मागण्यासाठी छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्त कार्यालय दिव्यांग आक्रोश मोर्चा. मागण्या आहे त्यांच्या, दिव्यांगांना प्रति 6,000 रुपये पेन्शन देण्यात यावी, भूमिहीन बेघर दिव्यांगांना राहण्यासाठी 1 गुंठा जागा देण्यात यावी, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, महानगरपालिकामध्ये दिव्यांगांना राजकीय आरक्षण द्या, सार्वजनिक ठिकाणी व सरकारी कार्यालय अडथळा विरहित करा, दिव्यांगांची 10 लाखाची आरोग्य विमा पॉलिसी सरकारने काढा, दिव्यांगांना सरकारी नोकरी द्या, दिव्यांगांना व्यवसाय करण्यास जागा द्या. ह्या प्रमुख मागण्या आहे तिथच्या छत्रपती संभाजीनगर आयुक्ताच्या. आणि हा मोर्चा शुक्रवार दिनांक 9 ऑगस्ट 2024 सकाळी 11 वाजता हा मोर्चा आहे. तिथे आपला न्याय हक्कासाठी लाखोच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन दिव्यांग बांधवांना करण्यात येत आहे. स्थळ आहे छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्त कार्यालय. आणि हा मोर्चा 9 तारखेला आहे. 9 तारखेला सर्वजणे छत्रपती संभाजीनगर आयुक्तालय इथे उपस्थित राहावे आणि दिव्यांगांच्या विविध मागण्या मागणं होत नसल्यामुळे तिथे आपल्या मागण्या पूर्ण मान्य करून द्यावे. आणि तिथे बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली ही दिव्यांगांचा जन आक्रोश मोर्चा होणार आहे. तर सर्व दिव्यांग बांधवांना विनंती करतो की ह्या मोर्चाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे. धन्यवाद मित्रांनो.